महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी you there. सर्वात अगोदर मी क्लिअर करू इच्छितो तारीख वाढवा ही डिमांड चार्टर्ड अकाउंटची नाही तरी करदात्यांच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत कारण जोपर्यंत करदाता त्यांचे अकाउंट परिपूर्ण करून चार्टर्ड अकाउंटंट कडे देत नाही तोपर्यंत चार्टर्ड अकाउंटंट त्याचा ऑडिट करू शकत नाही आणि ऑडिट झाल्यानंतर सुद्धा जर टॅक्स ऑडिट रिपोर्ट आणि रिटर्न दाखल करायचा असेल तर त्यासाठी सगळ्यात अगोदरची रिक्वायरमेंट आहे इन्कम टॅक्सचं पोर्टल ते पोर्टल व्यवस्थित चालायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे नसेल तर सी एम कम्युनिटी रात्रंदिवस मेहनत करण्यास तयार असते आणि वेळेवर रिटर्न दाखल व्हावं करदात्याचं हा त्यांचा अग्रकर्म असतो नेहमी त्यांचा हा प्रयत्न असतो परंतु सरकारच्या वतीने आपल्या फायनान्स डिपार्टमेंटच्या वतीने इन्कम टॅक्सचे रिटर्न जे एक एप्रिलला अपडेटेड साईटवर लोड होणं आवश्यक आहे जे पोर्टल व्यवस्थित एक एप्रिलपासून सुरू होणं आवश्यक आहे ते होत नाही तर मागच्या महिन्यापर्यंत त्यांच्या रिटर्नमध्ये आणि पोर्टलमध्ये अपडेशन चालूच होते कटाक्षाने पाळायला करदाते आणि चार्टर्ड अकाउंटंट तयार आहेत परंतु एकच कंडिशन की एकतीस मार्चला पुढच्या वर्षाला लागू असलेल्या सगळ्या तरतुदी लॉक व्हायला पाहिजे सगळ्या प्रकारचे रिटर्न अपडेटेड साईटवर अपलोड व्हायला पाहिजे सगळ्या युटिलिटी युटिलिटीज चालू व्हायला पाहिजे आणि त्यानंतर तारखे मुदत संपेपर्यंत त्याच्यामध्ये कोणताही बदल करण्यात येऊ नये त्यामुळे असं जर सरकारने केलं तर चार्टर्ड अकाउंटंट यापुढे कोणत्याही प्रकारची तारीख वाढून मागवणार नाही हे मी सगळ्या श्री वतीने ग्वाही देऊ इच्छितो थँक्यू असं पाटील सर आज छत्रपती आज छत्रपती संभाजीनगरच्या सीएनच्या वतीने आम्ही आयकर जे वित्त मंत्रालय तसंच आयकरचं पोर्टल आहे त्याच्या सुधारणा मागतोय आणि तारीख वाढावी आमची मागणी आहे आता हेच बघा की चार्टर्ड अकाउंटंट हे असे व्यावसायिक आहे की जो कधीही रस्त्यावर उतरत नाही पण त्याला जर आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर आमची परिस्थिती किती गंभीर आहे आणि जो करदाता आणि जो आयकर सल्लागार किंवा चार्टर्ड अकाउंटंट आहे तो या पोर्टलने अतिशय त्रस्त आहे आणि त्याची मागणी एवढीच आहे की तारीख वाढवा तारीख आमच्या वाढवण्याचं कारण हे तारीख मागण्या वाढवण्याचं मागण्याचं कारण एक आहे है की ह्यांचं पोर्टल चांगलं नाही आहे हे फॉर्म व्यवस्थित वेळेच्या वेळी देत नाही ह्या युटिलिटी रील्स करत नाही त्यामुळे आमचे करदाते जे आहेत ते त्रस्त आहेत आमच्या आयकर रिटर्न वेळच्या वेळी भरले जात नाही त्याच्यामुळे आम्हाला किंवा करदात्याला आर्थिक भूर्दंड सहन करावा लागतो करता। नगर मले सके। तर ह्या गोष्टींकरता छत्रपती संभाजीनगर मधले सगळे सीएन एकत्र येऊन हे आंदोलन केलंय आणि या आंदोलनाची दखल घेऊन वित्त मंत्रालयाने तारीख वाढवावी आणि पोर्टल मध्ये सुधारणा करा ही है आमची मागणी आहे याच्या आधी काही निवेदन दिलेलं नाही याच्यावर काही निवेदन नाहीये म्हणजे इन्स्टिट्यूट तर्फे वित्त मंत्रालयाला निवेदन दिले जात आहे कोर्टात बऱ्याच पिटिशन दाखल केलं जात आहे पण रस्त्यावर उतरून आंदोलन करणारी छत्रपती संभाजीनगरची पहिले सीए आहेत जे हे करत आहे सगळं भारतामध्ये छत्रपती संभाजनगरचे सीए हे पहिले आहेत की जे रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत शिष्टमंडळ जाऊन भेटलं पण वित्त मंत्र्यांकडनं हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाहीये पोर्टल मध्ये सुधारणा व्हावी आणि तारीख वाढवून द्यावी कारण की जे जुलै ची इन्कम टॅक्सची तारीख होती ती दीड महिना पुढे ढकलल्यामुळे जो ऑडिटचा पिरियड होता त्याला वेळ कमी मिळत आहे आणि वेळ कमी मिळत असल्यामुळे आणि पोर्टलमध्ये असलेल्या अडचणी अडचणी असल्यामुळे आम्हाला वेळेवर काम पूर्ण करता येणार नाही आणि ह्याचा भूर्दंड करदात्यांना भोगावा लागेल त्यांना फी भरावं लागेल त्यांना पेनल्टी भरावी लागेल त्यांना व्याज भरावं लागेल हे आमच्या हिताच नाही आम्ही करदात्यांच्या हिताकरता इथे रस्त्यावर उतरलेलं आहे आंदोलन आंदोलन छत्रपती संभाजीनगर मध्येच होत आहे पण हे आंदोलनाचं लोन अख्ख्या भारतात पसरेल आम्ही पेन डाऊन करणार आम्ही ऑडिट करणार नाही आम्ही ऑडिट दाखल करणार नाही रोहन आचलिया चार्टर्ड अकाउंटंट आम्ही सी ए गणेश आम्ही आज इथं जे आंदोलन करतोय ते इन्कम टॅक्स पोर्टल चांगलं चालावं हो, विदाऊट लिकेज चालावं हो। आणि टॅक्स ऑडिट आणि आय रिटर्न आई डब्ल्यूची जी आहे ड्यू डेट आहे तीस सप्टेंबर आणि एकतीस ऑक्टोबर तर ती वा, ती गव्हर्नमेंटने वाढवावी यासाठी या आम्ही आंदोलन करतोय आता याच्यात एक विश्वास असा आहे की नॉन टॅक्स ऑडिटची जी ड्यू डेट होती ती एकतीस जुलै होती तर ती त्यांनी पंधरा सप्टेंबर सुमोट केली पण तरी टोटल चालत नव्हतं हो आणि गव्हर्नमेंटची ॲडमध्ये ती इतकी आहे की त्यांनी पंधरा तारखेची सोळा तारीख डेट केली नॉन टॅक्स ऑडिटची इंडिव्हिज्युअल रिटर्न्स आणि नॉन टॅक्स ऑडिट पण ती डेट त्यांनी रात्री बारा वाजता एक्स्टेन्शन आहे आणि जस्ट एक सात आठ वाढून हवती तिला तर आमचं म्हणणं एकच आहे की तुम्हाला डेट एक्सटेंड करायची तर तुम्ही मध्ये डेट एक्सटेंड करा करदात्यांना चार्टर्ड अकाउंटंटना काम करण्यासाठी पुरेसा वेळ द्या म्हणजे ही ऍडव्हान्सी कशासाठी गव्हर्नमेंटची जर गव्हर्नमेंटला कळतंय पोर्टल चालू नाहीये आहे टेक्निकल आहेत रोज युटिलिटी अपडेट होते सगळ्यांना त्रास होतोय तर मग अननेसेसरी करा कर का गव्हर्नमेंटची हा आमचा मेन प्रश्न आहे आणि गिव्ह डेट एक्सटेंशन हे झालंच नाही थँक्यू हा समोर आल्यानंतर नवरात्री सीझन आहे फेस्टिवल सीझन आहे सगळे हे सुद्धा फेस्टिवलमध्ये आपापल्या बिझनेसमध्ये सुद्धा बिझी असतात त्या अनुषंगाने सुद्धा डिवरा टॅक्सीजनचा गव्हर्नमेंटने विचार केला पाहिजे थँक्यू